हा? ना माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी दिनांक चौदा जून रोजी जिल्ह्याच्या विविध ठिकाणी उग्र आंदोलन करण्यात येणार होतं याच अनुषंगाने नाशिक पुणे हायवेवर नाशिक रोड छत्रपती शिवाजी महाराज चौकात दिव्यांग प्रहार क्रांती संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं यावेळी आंदोलनकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनाही निवेदन दिलंय निवेदनात आहे की शेतकरी कष्टकरी कामगार दिव्यांग महिला व अन्य वंचित घटकांच्या न्याय न्या हक्कासाठी बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली क्षेत्र गुरुकुंज मोझरी इथं दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस पासून बेमुदत अन्नदायक आंदोलन सुरू आहे परंतु शासनानं कुठलीही दखल न घेतल्यानं प्रहार दिव्यांग क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याकडून पाठिंबा दर्शवित या आंदोलनाला बळ देण्यासाठी व शासनाचं लक्ष वेधण्यासाठी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीनं उग्र स्वरूपाचा रस्ता रोको आंदोलन करण्यात आल्यानं नाशिक पुणे हायवेवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी पाहायला मिळाली यावेळी जिल्हा प्रमुख अनिल भडांगे उत्तर महाराष्ट्र प्रमुख चंद्रभान गांगुडे जिल्हाध्यक्ष ललित पवार रवींद्र टिळे अरुण पाचोरे संतोष मानकर सपना परदेशी संध्या जाधव ललिता पवार बबलू मिर्झा पंकज सूर्यवंशी कल्पेश करंजकर दत्ता कांगणे लक्ष्मण पवार साहेबराव बांदरे आदींसह शेकडो दिव्यांग बांधव व शेतकरी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते मोजणीमध्ये आमरण उपोषण करता आहे पाच दिवस झाले त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा क नाहीये मात्र महाराष्ट्रामध्ये कोणताही अधिकारी असो सरकार असो फडणवीस सरकार असो त्यांनी याची दखल घेतलेली नाहीये सतरा मागण्या आहे सतरा मागण्यांपैकी सर्वात महत्वाचा आहे शेतकऱ्यांचा कोरा सातारा कोरा करणं दिव्यांगांना सहा हजार रुपये महिन्याला पेन्शन मिळणं दिव्यांग अनुदान सहा हजार रुपयांनी वाढणं अशा महत्वाच्या दोन तीन मुद्दे आहेत मात्राच्या सतरा मागण्यांसाठी बच्चू कडू उपोषण करत आहे आज पाचवा दिवस आहे मात्र सरकारला ता घेत नाही म्हणून आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये प्रहार संघट प्रहार दिव्यांग संघटना प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज रास्ता रोको केलेला आहे जय हिंद जय महाराष्ट्र आर्मी न्यूज साठी मलिक शेख नाशिक रोड